हजारोंची फौज घेऊन मारुती एकनाथांच्या शिंदेंच्या भेटीला अहिल्यानगर शिवसेनेत मोठा बदल हजारोंची फौज घेऊन आदिवासी समाजाचे नेते मारुती मेंगाळ हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीला अर्थातच शिवसेना प्रवेशासाठी अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातून ठाणेकडे रवाना झाले आहेत अकोले तालुक्यातील साठ सरपंच अनेक नगरसेवक व स्थानिक स्वराज्य संस्थांचे कार्यकर्ते शेकडो वाहनांचा ताफा हजारो कार्यकर्ते घेऊन आदिवासी समाजाचे नेते मारुती मेंगाळ हे आज ठाणे येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहेत स्वराज्य माझ्यासाठी संपादक आबासाहेब मंडलिक अकोले अहिल्यानगर मतदारसंघातील काही काम मार्गी लागू शकतात आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अकोली विधानसभा मतदारसंघातील काही सरपंच नगरपंचायतचे काही नगरसेवक पंचायत समितीचे काही पंचायत समिती सदस्य आणि सागर दूध संघाचे काही डायरेक्टर यासहित काही राजकीय पक्षांचे वेगवेगळे नेते वेगवेगळे सामाजिक संघटनांचे काही पदाधिकारी जवळपास हजार ते पंधराशे प्रमुख कार्यकर्ते आज खाणी या ठिकाणी आदरणीय शिंदे शिंदेसाहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळी लोक आज त्या ठिकाणी प्रवेश करतोय आमच्या सगळ्यांचा हेतू आमच्या सगळ्यांची भूमिका आमच्या सगळ्यांचं भूमिका हीच आहे की आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून काही कामं मार्गी लावायची आहेत ती मार्गी लागण्यासाठी आणि वेगवेगळी कामं होण्यासाठी आम्ही सगळेजण त्या पक्षामध्ये चाललो आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने साहेबांनी काही शब्द दिला आहे का तुम्हाला आणि आमची त्या संदर्भात काही चर्चा झालेली नाही परंतु उद्या ज्या काही निवडणुका आहे आम्ही जेव्हा ही सगळी लोकं एकत्र आलो आहे ही सगळी जर लोकं एकत्र जर राहिली तर प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या पक्षाचा झेंडा रोवण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करू ज्या काही निवडणुका लागतील त्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन शिवसेना पक्षाचे विचार पोहोचवण्यासाठी आणि त्या विचाराची माणसं निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू या मतदारसंघामध्ये सर्वाधिक उद्याचे जे काही वेगवेगळ्या संसदेचे लोकं निवडून येतील त्या आदरणीय एकजणी एकनाथजी एक शिंदेसाहेबांचे नेतृत्व खाली शिवसेना पक्षाचे राहतील एक आशावाद आमच्या सर्वांचा या ठिकाणी आहे